रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. माननीय अनिल भाऊ सावंत यांची नाथशक्ती संघटना देवळा तालुका अध्यक्षपदी निवड. नाथशक्ती संघटनेचे कार्यकर्ते अनिल भाऊ सावंत यांचे देवळा तालुका अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. तसेच उपाध्यक्षपदी माननीय जगदीश महाराज रौंदळ खुंटेवाडी, नाथपंथी जालिंदरनाथ महाराज धाम खुंटेवाडी देवळा तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आले व माननीय प्रशांत पगार कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आले. माननीय तुषार पगार सरचिटणीसपदी निवड करण्यात आली. माननीय वैभव आयर सोशल मीडिया अध्यक्षपदी निवड करण्यात आली. नाथपंथी जालिंदरनाथ महाराज धाम खुंटेवाडी येथे आयोजित करण्यात आला. कार्यक्रमास नाथशक्ती संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय श्री गणेशदादा आयरे व नाथशक्ती संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष माननीय श्री अजयदादा आयरे उपस्थित होते. भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व नियुक्तीपत्र देण्यात आले व तसेच गणेश भाऊ व अजयदादा यांचा सत्कार व स्वागत करण्यात आले. नाथ संप्रदायाचे बारा पंथ असून विविध जाती धर्माचे लोक एकत्रीकरण करणे, महाराष्ट्रामध्ये नाथ संप्रदायाचे नाव दूरपर्यंत पोहोचवण्याचे कार्य नाथशक्ती संघटनेच्या मार्फत करण्यात येत आहे. कुठल्याही प्रकारचे अन्याय व अत्याचार होत असतील तर नाथशक्ती संघटना मोठ्या प्रमाणामध्ये उभ लढा उभा करेल. देवळा तालुक्यामध्ये कोणीही संचार व्हिडिओ व लुटमार करू नये, सोशल मीडियावरती टाकू नये, अन्यथा नाथशक्ती संघटनेकडून कठोर कारवाई करण्यात येईल अशा इशारा देण्यात आला. रामराज्य स्टार टी व्ही न्यूज वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.